धुंद झाला तुझा दरबार. मग ह्या जनाबाईंच्या चौदा कंप्लेंट आणि आता आपली वेळ संपलेली आहे, तरी पण अजून एक सात मिनिटं आहेत. तर त्या सात मिनिटामध्ये आपण भगवंतांनी या चौदा कंप्लेंटला कसं उत्तर दिलं ते आपण थोडक्यातच दहा मिनिटातच बघूया. तर पहिलं जनाबाईला सांगतात की जनाबाई ऐक, तुझी पहिली कंप्लेंट पुण्यवंत पाताळ लोकी नेला. आता मी बळीला पाताळात का नेलं तर हे सांगतो की बळी बळीचा शंभरावा यज्ञ पूर्ण झाला असता तर इंद्राचं राज्य गेलं असतं, त्यामुळे मला बळीला पाताळात घालावं लागलं. पण त्याच्यावर मी अन्याय नाही केला. त्याच्याद्वारे मी द्वारपाल म्हणून, बळीच्या द्वारे मी द्वारपाल म्हणून काय करतोय, आजही तिथे मी द्वारपाल म्हणून आहे. बघा, उंच नीच काही नेणे भगवंत त्याच्यामध्ये आहे ना, द्वारपाल बळी द्वारी झाला. बळीच्या द्वारामध्ये काय झाला, द्वारपाल झाला. मग मी त्याच्यावर अन्याय केला नाही. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला. आता सुदामा माझा जिवलग मित्र लहानपणापासूनचा, मग त्याचं दारिद्र्य मला कसं बरं भगवेल, कसं बघवेल जणी तूच सांग. त्यामुळे मी त्याला काय केला, भाग्यवंत केला. कारण तो अखंड माझा माझा मित्र असूनही तो माझा भक्त आहे. मग भक्तावर माझी अखंड काय असते, कृपा असते. मग मी काय चुकीचं केलं जनाबाई सांगतो, असं देव म्हणतात. पुढे पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला. आता वाल्ह्या कोळी, तर ज्या वेळेला नारद मुनींनी मंत्र दिला त्या मंत्राचा जप करताना मरामराचा राम कधी झाला तेही त्याला कळलं नाही, आणि देहावर वारुळ कधी झालं हे पण त्याला कळलं नाही. त्या वारुळातनं बाहेर आल्यानंतर तो त्रिकाळज्ञ झाला. हे सगळं त्यांनी मिळवलंय, मी त्याची कीर्ती वाढवली नाही. पुढे काय सांगितलं, कीर्तिवानाचा अपमान केला. मग कर्णाचा अपमान का केला भगवंता? तर भगवंतांनी सांगितलं की त्यांनी त्यांनी चुकीची संगत धरली, त्यामुळे तोही कुंतीचा ज्येष्ठ पुत्रच आहे. मग मी पांडवांचा जर का सखा आहे तर मी त्याचा पण सखाच आहे ना. पण तो कधी सत्याकडे आलाच नाही, त्यांनी अधर्माची संगत धरली. आणि माझं कार्य काय आहे नेहमी? धर्मरक्षणाचं माझं कार्य आहे. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते त्या त्या वेळेला धर्मरक्षणासाठी.